तुम्ही पाहत आहात एम सी एन न्यूज मराठी बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मनमानी कारभार सुरू असून काही प्रस्तावावर विरोध असून देखील डावलण्यात येत आहे सभेच्या दिवशी सभेचे इतिवृत्त लिहिले जात नाही असा आरोप बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या काही संचालकांनी केला आहे तशी तक्रार जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे करण्यात आली आहे बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील देशमुख देवीदास जाधव आणि कल्याणराव कांडजे यांनी हे निवेदन दिले आहे संचालक मंडळाच्या मासिक सभेचे आयोजन करण्यात आले होते या सभेत मांडलेले काही महत्वाचे मुद्दे हे सभेच्या अधिकृत विषय सूचीमध्ये समाविष्ट नव्हते परंतु ते ऐनवेळी अध्यक्षांच्या परवानगीने चर्चेसाठी घेण्यात आले बाजार समितीच्या हिताला वादा ठरणारे ऐनवेळी घेतलेले मुद्दे आणि त्यावर झालेला ठराव हे बाजार समितीच्या दीर्घकालीन हिताचे नाहीत अशी स्पष्ट भूमिका आणि सभेत विरोध नोंदवूनही दुर्लक्ष करत याची अधिकृत नोंद घेण्यात आली नाही नियमाप्रमाणे इतिवृत्तामध्ये त्याची नोंद घेणे आणि इतिवृत्तीची प्रत सर्व संचालकांना देणे हे क्रम क्रमप्राप्त असताना देखील सचिव आणि सभापती सभेतून निघून गेले बाजार समितीकडून बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलच्या गाळ्यात देखील मोठ्या प्रमाणात काळा बाजार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता प्रमोद मिश्रा बुलढाणा एक ते दीड मिनिटात काय म्हणायचं मी ऍडव्होकेट सुनील देशमुख संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा तसेच माझ्यासोबत कल्याणराव कमडजे आणि देवराज पाटील जाधव हे सुद्धा संचालक आहेत आज बाजार समितीची मीटिंग होती आणि बाजार समितीच्या मध्ये आम्ही सभापती महोदय सचिव यांना सांगितलं की बा आमचा या आपण जे ठराव मागच्या मीटिंगमध्ये घेतले किंवा ह्या मध्ये घेतले त्या काही ठरावांना आमचा विरोध आहे तर आमचा विरोध हा तुम्ही मध्ये नोंदवा परंतु सचिव यांचं म्हणणं असं झालं किंवा प्रोसिडिंग द्यायला वेळ लागतो त्यामुळे आपण पुढच्या मीटिंगमध्ये तुमचा हे मागचा इतिवृत्त मंजूर करू आणि त्यावेळेस तुमचा विरोध नोंदवून घेऊ मागच्या मिटिंगला सुद्धा त्यांनी असंच केलं आणि जे ठराव घेतले यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही मागच्या ठरावात जे ठराव घेतलेले त्यामध्ये तुम्ही आमचा विरोध नोंदवा परंतु विरोध तर त्यांनी नोंदवलाच नाही आणि या मिटिंगलाही विरोध नोंदवला नाही आणि आम्ही त्यांना सभागृहात बसलेला असताना इथून सर्वचे सर्व जे संचालक मंडळ आणि जे सभापती ते सर्व सर्व इथून पळून गेले शेवटी आम्हाला एक लेखी स्वरूपाचा अर्ज या ठिकाणी सचिवांना द्यावा लागला त्याची प्रतिलिपी जिल्हा उपनिबंधक सहाय्यक उपनिबंधक यांना सुद्धा केलेली आहे आणि कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचे मीटिंगचं प्रोसिडिंग हे त्याच वेळेला लिहिल्या गेलं पाहिजेत आणि त्या ठरावाच्या संदर्भात जो अगेन्स्टमध्ये आहे आणि विरोध जो सोबत आहे आणि विरोधात आहे याची तिथं त्या प्रोसिडिंगमध्ये नोंदणी केली गेली पाहिजे आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे लोक बाजार करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आमची प्रोसिडिंगवर आमचा विरोध असला तर आम्ही जनतेसमोर जाऊन हे सांगू शकतो की आम्ही यांच्या या काळ्या आम्ही सामील नव्हतो कशा प्रकारचा आता ह्या ठिकाणी यांनी बाजार समितीमध्ये गाळे बांधण्याचा घाट घातलेला आहे मागच्या काळामध्ये जवळपास जे बाजार समिती गाळे बांधले गेले त्यामध्ये जवळपास चौदा ते पंधरा कोटी रुपये गाळ्याच्या डिपॉझिट वसूल झाले परंतु आज रोजी बँकेमध्ये एक रुपया सुद्धा नाही जे कर्मचारी इतरचे आहेत त्यांचे सहा सहा महिन्यांपासून पगार नाही जी सरकारला फीज भराव लागते आपल्या बाजार समितीतर्फे ती सुद्धा भरलेली नाही त्यामुळे नियमांचं उल्लंघन होते आज जे बारा पंधरा कोटी रुपये होते ते नेमके गेले कुठं आणि ते एवढे पैसे असताना सुद्धा आता हे नवीन घाट यांनी जे घातलेला आहे म्हणजे असलेल्या प्राईन प्रॉपर्टी जे विकायच्या आणि त्या माध्यमातून लोकांना असा आभास निर्माण करायचा की आम्ही बाजार समिती डेव्हलप करत आहे आता आपण ज्या इमारती समोर उभ्या आहे या बाजार समितीमध्ये जर प्रशासनाला पगार करायला पैसे नाही एवढी इमारत बांधायची काही काम नव्हतं याच्या जागी तर एखादं कोल्ड स्टोरेज बांधलं असतं एखाद्या बाजार समिती उत्पन्नाचं साधन केलं असतं मागच्या मीटिंग मध्ये पाडळी येथे बाजार समितीची साठ एकर जमीन आहे ती जमीन विकून टाकायची आणि त्या जमिनीच्या बदल्यामध्ये चांदळाला जमीन घ्यायची चा आज तो ती जागा जी पाडळी मधली आहे ती मासूळच्या त्या भागातील लोकांची आहे आम्ही त्यांना प्रस्ताव दिला की तुम्ही त्या ठिकाणी उप बाजार तयार करा तिथे कोल्ड स्टोरेज करा परंतु तिथं व्यापारी येणार नाही म्हणजे अशा अशा गोष्टी बोलायच्या आम्ही असलेल्या या प्रॉपर्टी विकून टाकायच्या दुधातली प्रॉपर्टी विकायचा ठरावसुद्धा घेतलेला आहे तर हा ह्या आम्हाला ह्या कृत्यामध्ये आम्हाला संचालकांना भाजपचा या, या, या सामील व्हायचं नाही म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा ठराव पारित होणार आहे परंतु आमचा विरोध आहे म्हणजे विरोध आम्ही जनतेसमोर गेल्यानंतर आम्हाला सांगता येईल की बाबा आम्ही यांच्या ह्या कृत्यामध्ये सामील नोत